हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण मजेतच असणार. तर इथे तुम्हाला माझ्या आजच्या व्लॉगमध्ये दिसत आहे की पाचपावलीचा कार्यक्रम चालू आहे. मागच्या व्लॉगला मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या मावस दिराचं लग्न आहे. तर हाच ते हेच ते नवरदेव. सध्या पाचपावलीची पूजा वगैरे चालू आहे. कुंकवाचा बाजार झाला आहे. सो आमच्या घरी आता लग्नाची ही तयारी चालू झालेली आहे. तर लग्नाची तयारी सुरू करताना पहिले देवकार्य करायचं असतं, तर त्याच्यामध्ये ही पाचपावली आधी करायची असते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा पाचपावलीचा कार्यक्रम कसा केला जातो. बाहेर पूजा झाल्यानंतर ही घरात पण अशी प्रकारची पूजा मांडली जाते. एकवीस नैवेद्य, एक्कावन्न कडकण्या, अशा प्रकारचा नैवेद्य सगळा हा आपल्या पाचपावलीसाठी केला जातो. तुम्ही इथे बघताच आहे की कशी प्रकारची पूजा मांडली जाते पाचपावलीसाठी. आणि मग त्यानंतर घरातली जोडी पूजा वगैरे करते आणि त्यानंतर देव वगैरे नाचवले जातात.
पंढरीच्या पांडुरंगाला फक्त आपल्याला आई म्हणता येतं, इतर देवाला कोणत्याला आई म्हणता येत नाही.
नाही नाही.
म्हणून हा खंडोबा आपला सासरा आणि पंढरी आपलं माहेर आहे. म्हणून म्हणून संतांनी सांगितलं काय, एग एग इठाबाई माझ्या पंढरीच्या आई.
काय? हो.
फक्त पंढरीच्या पांडुरंगाला आई म्हणता येतं, इतर कोणत्या देवाला आई म्हणता येत नाही.
नाही नाही.
म्हणून भोळ्या भक्तांनी देवाला सांगितलं, देवा मी तुझा हा कार्यक्रम कशासाठी केलाय, माझं विघ्न पार पडू दे बाबा.
हा. कशासाठी केला? हा हा.
म्हणून तो भोळ्या भक्त देवाला म्हणतो काय, आणि देवाची आराधना केली, देवाला काय म्हणतो, आदिनाम तुझे मल्हारी निस्तरवळे चरणावरी, नाम तुझे मल्हारी निस्तरवळे चरणावरी
हा. काय? आधी नाम तुझे मल्हारी नित्य डोळे चरणावरी.
नितडोळे चरणावरी,
आधी नाम तुझे मल्हारी नित्य डोळे चरणावरी.
आदिनाम तुझ्या मल्हारी
नित्य डोळे चरणावरी.
खरे नाम तुझ्या मल्हारी नितडोळे चरणावरी.
आधी नाम तुझ्या.
कुंडला नवरदेव व्हायचं ठरलं त्याला हळदच लावा लागती.
हा, हळद लागल्या जाते.
मग ही हळद कोणाची आहे?
कुणाची?
देवाने काय केलं?
काय केलं?
भस्माचा केला भंडार, तोडे लंगर त्या जेजूरगडावर.
हा हा, गडावर.
हे सारं खेळ कोणाचा आहे? महादेव पार्वतीचा.
बरोबर आहे.
शंकराचा असून अवतार तोच होऊन मार्तंड मल्हार. दोन दैत्य मारण्यासाठी देवाने अवतार सोडला, शंकराचा अवतार धरला खरतार खंडोबाचा.
हा हा,
दोन दैत्य मारण्यासाठी आणि देवाच्या हाताने मनी मनी दैत्य मारण्यात
गोळाचा बाजा केला,
कोळ कोटंबा घेतला,
गोळाचा बाजा केला.
शंख वाजला दुहेरी, गाय होती नरावरी.
वरी.
ए आदिनाम तुझ्या मल्हारी नितडोळे चरणावरी,
आवा दिनाम तुझ्या मल्हारी वाणी डोळे चरणावरी.
नितडोळे चरणा.